नमस्कार, मी avdhut Gupte आणि आज 9 जानेवारी 2026 रोजी मी इथे वाशिष्ठी डेअरीमध्ये आलेलो आहे. काल 8 जानेवारीला चिपळूणमध्ये ह्याच वाशिष्ठी डेअरी आयोजित कृषी महोत्सवामध्ये माझा कार्यक्रम झाला आणि अगदी ऋणानुबंध किंवा आपण म्हणतो त्याला योगायोग जुळून यावा त्या प्रमाणे माझं श्री प्रशांतजी यादव यांच्याशी ओळख झाली आणि त्यांचं त्या कार्यक्रमामध्ये लोकांचं त्यांच्यावरचं प्रेम पाहून मी स्वतःहून सेल्फ इन्व्हिटेशन घेतलं की मला तुमची डेअरी बघायची आहे, तुम्ही काय व्यवसाय करताय, काय हे नक्की तुम्ही हा मोठा घाट घातलाय, तो मला बघायचा आहे. 3 वर्षामध्ये एवढी प्रचंड प्रगती तुम्ही कशी केली आहे याचा मला अभ्यास करायचा आहे. <clears throat> आणि मी इथे आल्यानंतर मला जे काही दिसतंय हे केवळ एका मराठी माणसासाठी किंवा एका कोकणी माणसासाठी नव्हे तर संपूर्ण भारतासाठी एक आदर्श अशी ही गोष्ट आहे. तर मी सर्वांना सर्वप्रथम आमंत्रित करतो की तुम्ही चिपळूणला या, चिपळूणला आल्यानंतर वाशिष्ठी डेअरीला भेट द्या. आणि जी लोकं म्हणतात की मराठी माणसाला धंदा जमत नाही, जी लोकं म्हणतात कोकणी माणसात कोकणी आदमी के बस का काम नाही आहे, त्या सगळ्यांनी तुमच्या डोळ्यात अंजन घालतील असं हे एक छान प्रकल्प इथे सुरू झालेला आहे, तो म्हणजे वाशिष्ठी डेअरी फार्म. मला आत्ताच प्रशांतजींनी याचं एक छान उत्तर दिलं की आमची सगळी ही जी प्रॉडक्ट्स आहेत ही इतकी चांगली का आहेत, तर आमच्याकडच्या गायी छान आहेत, आमच्याकडच्या गायी छान आहेत, त्यांचं दूध छान आहे, कारण आमची माती चांगली आहे. म्हणजे हे आपण म्हणतो की आमचं दही छान काय आहे कारण आमचं दूध छान आहे, आमचं दूध छान काय आहे कारण आमचा प्लांट छान आहे, पण आमचा प्लांट छान काय आहे कारण आमच्याकडे येणारं दूध छान आहे, आमच्याकडे येणारं दूध छान आहे कारण आमच्या गायी छान आहेत, आणि आमच्या गायी का छान आहेत कारण त्या ज्या पाला खातात तो आमच्या ह्या लाल मातीतला पाला आहे. तर अशामुळे हे जे प्रॉडक्ट्स आहेत त्यांनी आणि इतके विविध प्रॉडक्ट त्यांनी बनवलेले आहेत. दूध वेगवेगळ्या प्रकारचं आहे, दही आहे, ताक आहे, पेढे आहेत, तूप आहे, आईस्क्रीम्स. आम्ही मुंबईत राहून वेगवेगळ्या ब्रँड्सची विविध खातो, पण इथे मी सीताफळ क्रीम आत्ता मी खाल्लेलं आहे आणि इथे इतक्या जामून आणि हे आणि त्याच्यातले नॅचरल फ्लेवर्स, म्हणजे कुठलेही फ्लेवर्स नाही तर खरोखर त्या गोष्टी टाकून केलेली आईस्क्रीम्स आहेत. तर मला हे सगळं बघून मी खूप जास्त बोलतोय, पण जरा मला इमोशनल झालो आहे मी की मी एवढा सगळा प्रगती मराठी माणसाची, कोकणी माणसाची बघून मला खूप मी भावूक झालेलो आहे. तर मी तुम्हा सर्वांना आमंत्रण देतो की वाशिष्ठीला नक्की भेट द्या आणि त्याहून जास्त म्हणजे तुम्ही ह्या भागात आल्यानंतर ह्यापुढे दूध, ताक, दही, पेढे काही खायला तुम्हाला जर का कोकणामध्ये तुम्हाला एक स्टॉल दिसला आणि त्याच्यावर वाशिष्ठी दिसलं तर हमखास ते प्रॉडक्ट उचला आणि त्याचा आस्वाद घ्या, टेस्ट घ्या. तुम्हाला जरा जास्त पण तरी हरकत नाही की भारतातलं सर्वात चांगलं दुधाचं प्रॉडक्ट तुम्ही एन्जॉय करत असाल.